नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता जानकी सर्वांनाच समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते. जानकी स्वतःच्या निर्णयावर ठाम असते, तिच्या मतावरती ठाम असते आणि म्हणते की हो, नाना जिवंत आहेत. हा धागाच मला सांगत आहे की नाना जिवंत आहेत. तर ऐश्वर्या आता जानकीला डिवचण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, हो का, तुझा हा धागा सोडला तर इतर तुझ्याकडे अजून काही स्टोरी वगैरे आहे का, म्हणजे त्यावर आम्ही विश्वास ठेवू की नाना जिवंत आहेत. परंतु आता जानकी शर्वरीला म्हणू लागते, शर्वरी वंस तुम्ही तरी विश्वास ठेवा. तर आता शर्वरी म्हणते, तुझा हा धागा तूच घेऊन बस आणि हो, प्रत्येक वेळी ह्या धाग्याचं कारण पुढे करून आम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न करू नकोस की नाना जिवंत आहेत. मला सांग, तू पनवेलला गेली होतीस ना, मग पनवेलमध्ये तुला काही सापडलेत का नाना? आणि तुला पनवेलला नाना आहेत असं कोणी सांगितलं होतं? तर जानकी म्हणू लागते, माझी मैत्रीण सायली. तर ऐश्वर्या म्हणते, तीच मधुभाऊंची मुलगी सायली, ज्या मधुभाऊंवर खुनाचा आळ आहे, ज्यांनी खून केला आहे तेच मधुभाऊ आणि त्यांचीच मुलगी सायली. तर आता जानकी पुढे म्हणते की हो, सायली माझी मैत्रीण आहे आणि तिनेच मला फोन केला की तिच्या गाडीच्या डिकीमध्ये नानांनी लिहिलं होतं की मी नानासाहेब रणदिवे, मला मदत करा. तर आता शर्वरी जानकीवर हसते आणि म्हणते, गाडीच्या डिकीत? तर जानकी म्हणते की हो, त्यांची गाडी पनवेलमध्ये पार्क होती आणि तेव्हा तिथे लिहिलेलं होतं आणि तो फोटो तिने मला पाठवला आणि त्याच लोकेशनवर आम्ही गेलो होतो, परंतु तिथे नाना नाही तर नानांचा धागा सापडला आहे. तर आता शर्वरी सारंगला म्हणते, हे तुला तरी पटतंय का? सारंग म्हणतो, बघ ना, मला तर काहीच कळत नाही आहे. उद्या कोणी माझ्या गाडीच्या डिकीत लिहिलं की मी नानासाहेब रणदिवे, मला मदत करा, याचा अर्थ असा होतो का की नाना माझ्या गाडीच्या डिकीत आहेत? असं म्हणत आता सारंग, ऐश्वर्या आणि शर्वरी हसू लागतात, जानकीच्या बोलण्याची खिल्ली उडवू लागतात. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, तुला कळतंय का, अरे तू किती बदललायस. तर आता सारंग म्हणतो, हो का, मी बदललोय असं तुला वाटतंय का? तुझ्यात बदल घडला नाही आहे का? प्रत्येक वेळी तू तुझ्याच बायकोचं ऐकावं असंच तुला वाटतंय का? आम्हालासुद्धा आमच्या बायकोचं ऐकावंच लागतं. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, सारंग अरे तू काय बोलतोयस, कसा वागतोयस, तुला कळतंय का? परंतु सारंगच्या डोळ्यावर ऐश्वर्याच्या प्रेमाची पट्टी असते आणि म्हणून सारंग काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तर ऐश्वर्या पुढे जानकीला म्हणते, स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी अजून किती नाटक करणार आहेस? आता हा धागा समोर आणलायस, तुला काय वाटतं या धाग्यामुळे सत्य समोर येईल का? तर जानकी म्हणते की हो, माझा विश्वास आहे, सत्य लवकरच सर्वांसमोर येणार आहे आणि त्याच दिवशी तुझं सत्यही सर्वांसमोर येईल आणि ती वेळ जवळ आली आहे. तर ऐश्वर्या पुढे जानकीला म्हणते, मग बस तोपर्यंत हा धागा धागा करत, असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जाते. आता ऐश्वर्याच्या होला हो देत सारंगही तिथून निघून जातो. शर्वरी तिथून निघून जाणार तर आता ऋषिकेश आवाज देत म्हणतो, शरू मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर शर्वरी म्हणते, एक मिनिट, मला तुझ्याशी बोलायचं नाही, माझ्या वडिलांच्या खुन्याशी मला बोलायचं नाही, असं म्हणत आता शर्वरीने ऋषिकेशला खुनी म्हणून संबोधलेलं असतं. आता ऋषिकेशला खूप वाईट वाटतं, जानकीच्याही डोळ्यातून अश्रू येतात. तर दुसरीकडे आता सयाजीरावांचे माणसं सयाजीरावांना फोन करतात आणि म्हणतात, साहेब आता या नानासाहेब रणदिवेचं काय करायचं आहे? तर आता सयाजीराव त्यांना म्हणतात की त्याला मुळशीत घेऊन यायचं आहे आणि म्हणूनच आता सयाजीरावांची माणसं नानांना मुळशीत घेऊन यायचं ठरवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं शर्वरी नानांचा फोटो पाहून रडत असते. आता हे सर्व काही ऐश्वर्याने पाहिलेलं असतं. आता आगीत तेल ओतावं तसं ऐश्वर्या शर्वरीला खूप काही गोष्टी सांगू लागते आणि म्हणते, शरूताई तुम्हाला नानांची आठवण येते ना? मलासुद्धा नानांची खूप आठवण येते आहे. मी नानांशी बोलते, त्यांच्याशी भांडते, त्यांचा फोटो पाहून त्यांना जाब विचारत म्हणते, नाना तुम्ही आम्हाला एवढ्या लवकर का सोडून गेलात? आता शर्वरीसुद्धा खूप रडू लागते आणि आता ऐश्वर्याच्या खांद्यावर डोकं ठेवून ती रडत असते. ऐश्वर्या म्हणते, शरूताई अहो काय करणार, आपल्याजवळ काहीच पर्याय नाही. त्या नालायक ऋषिकेशने तुमच्या वडिलांचा खून केला आहे. आता शर्वरी खूप चिडलेली असते. तर ऐश्वर्या पुढे शर्वरीला म्हणते, शर्वरीताई तुमचा नानांवर खूप जीव होता ना? तर शर्वरी म्हणते की हो, सगळ्यात जास्त नानांवर माझाच जीव होता आणि नानाही मला खूप जीव लावायचे. तर आता ऐश्वर्या म्हणते, मग त्याच नानांना त्यांनी ठेचून ठेचून मारलं आहे. आता नानांच्या खुन्याला सोडायचं नाही. आता ऐश्वर्या शर्वरीच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते. आता शर्वरी उभी राहते आणि मी त्याला सोडणार नाही असं म्हणू लागते. जानकी म्हणते, त्या नालायक ऋषिकेशमुळे आज आपले नाना या जगात नाही आहेत आणि त्याला साथ देणारी ती जानकी, त्या जानकीलाही सोडायचं नाही. त्या दोघांनाही जास्तीत जास्त शिक्षा होईल याचाच आपल्याला प्रयत्न करावा लागेल. तर शर्वरी म्हणते, माझ्या नानांचा खून करणाऱ्या त्या ऋषिकेशला मी सोडणार नाही. तर पुढे ऐश्वर्या म्हणू लागते, परंतु तो तुमचा भाऊ आहे ना? शर्वरी म्हणते, कसला भाऊ? असला भाऊ पाळण्यातच मेला असता तर खरंच बरं झालं असतं. परंतु आता त्याला या खुनाच्या आरोपातून सहजासहजी बाहेर पडू देणार नाही. नाही जर मी माझ्या नानांच्या खुनाचा बदला घेतला तर नावाची शर्वरी नानासाहेब रणदिवे नाही. आणि जानकी तिला तर मी सोडणार नाही. एकेकाळी माझ्या पदराला लागलेली आग तिने विझवली असेल, परंतु आज या रणदिवे कुटुंबामध्ये लागलेली आग त्या जानकीने लावली आहे आणि या रणदिवे कुटुंबाला लागलेली आग मी विझवणार आहे. मी त्या जानकीला तिच्या कर्माची, तिच्या या पापाची शिक्षा भोगायला लावणारच आहे. तर आता ऐश्वर्या पुढे म्हणू लागते, खरंच नाना तुला खूप जीव लावायचे. नाना बोलता बोलता मला म्हणाले होते, मला शर्वरीच्या बाळांना खेळवायचं आहे, त्यांना अंगा खांद्यावर मोठं होताना पाहायचं आहे. आता शर्वरीला रडू आवरत नाही. शर्वरी ऐश्वर्याच्या खांद्यावर डोकं टेकते आणि खूप ढसाढसा रडू लागते. आता ऐश्वर्या याच गोष्टीचा फायदा घेत मनाशीच म्हणते, नातीही अशीच असतात, खांदा दिला की आपलीशी होऊन जातात. आता हळूहळू हे सगळं काही मी माझ्या ताब्यात घेणार आहे असं म्हणत आता शर्वरीला ऐश्वर्याने चांगलं जानकी आणि ऋषिकेश विरुद्ध भडकवलेलं असतं. तर दुसरीकडे जानकी घडलेला सर्व प्रसंग सौमित्राला सांगत असते, परंतु सौमित्र म्हणतो, जानकी वहिनी हा भासही असू शकतो असं म्हणत आता सौमित्र या गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार नसतो. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, सौमित्र तुझा जानकीवर विश्वास नाही आहे का? म्हणजे तुला ऐश्वर्या जे बोलत आहे तेच खरं वाटत आहे ना? सौमित्र म्हणतो, नाही दादा असं नाही आहे, मला जे काही बोलायचं आहे ते ऐकून तरी घे. दादा हा धागा एक ठोस पुरावा असू शकत नाही. पनवेलमध्ये नाना तर सापडलेच नाही आहेत, परंतु जानकी वहिनी तुम्हाला असं काही संशयास्पद सापडलं आहे का? तर जानकी म्हणते नाही, परंतु हा धागा एकमेव पुरावा आहे. आता ऋषिकेशचा जानकीवर पूर्ण विश्वास असतो. तर आता जानकी म्हणते, परंतु आपल्याला ठोस पुरावा शोधावा लागेल, मग आता आपण त्यासाठी पनवेलला जाऊयात का? त्या महिपत शिकरेच्या आपण गोडाऊनमध्ये जाऊ, तिथे काहीतरी नक्कीच सापडेल. सौमित्र म्हणतो, नाही वहिनी आता आपण नाही जाऊ शकत, कारण आता जर आपण तसं केलं तर परत दादाच्या विरोधात पुरावे गोळा होऊ शकतात आणि त्याने खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. परंतु दादाला जर सोडवायचं असेल तर नाना जिवंत आहे याचा ठोस पुरावा आपल्याला शोधावाच लागेल. आता जानकी आणि ऋषिकेश विचार करू लागतात. जानकी ऋषिकेश विचार करत असतात त्यावेळी जानकीच्या हातातून आलेलं रक्त पाहून ऋषिकेश तिला हॉस्पिटलला घेऊन जातो. तर दुसरीकडे ऐश्वर्याचा आनंद काही गगनात मावत नसतो. ऐश्वर्या आता सयाजीरावांना फोन करते आणि म्हणू लागते, डॅड आज आपण जिंकलो आहोत, तुमच्यामुळे मी जिंकली आहे. सयाजीराव म्हणतात, बेटा तुझ्यासाठी काय पण. तर आता ऐश्वर्या म्हणते, डॅड आता त्या म्हाताऱ्याचं काय करायचं आहे पुढे? तर आता सयाजीराव म्हणतात, मुळशीतच घेऊन येणार आहोत. तर ऐश्वर्या पुढे म्हणू लागते, वाव डॅड खरंच खूप छान होणार आहे, कारण मुळशीत सगळीकडे शोधून झालं आहे, आता पुन्हा कोणी मुळशीत शोधणार नाही आणि ऋषिकेशला शिक्षा तर होणारच. आता लवकरात लवकर त्या म्हाताऱ्याला मारायचं आणि त्याचा आरोप जानकी आणि ऋषिकेशवर घालत त्या दोघांनाही कायमचं जेलबंद करायचं. असं म्हणत ऐश्वर्या म्हणते, आज तर पार्टी व्हायलाच पाहिजे. आता ऐश्वर्याने दारूची बॉटल घेतलेली असते आणि म्हणते, खूप दिवस झाले माझा घसा सुकला आहे, परंतु आज मी पार्टी करणारच. असं म्हणत ऐश्वर्या आता दारूची बॉटल घेऊन टेरेसवर गेलेली असते. टेरेसवर ती एकटीच दारू पित असते आणि एकटीच बोलत असते. म्हणते, जानकी आज मी तुला तुझी जागा दाखवून दिली. असं म्हणत ती म्हणते की जानकी आज मी तुला पनवेलला पाठवलं, उद्या भांडूपला पाठवेन, परवा खोपोलीला पाठवेन आणि त्यानंतर पालघर. असं बोलत असताना त्याचवेळी तिथे सारंग येतो, ऐश्वर्याला सावरतो आणि म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही हे काय करताय? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, मी पार्टी करते, दारू पिते, आज तर माझा पार्टी करायचा दिवस आहे. तर सारंग विचारतो, तुम्हाला ही दारू कोणी दिली आहे, ही बॉटल तुम्हाला कुठे भेटली? तर ऐश्वर्या धुंदीतच असते आणि म्हणते, ही बॉटल कपाटात मला भेटली आहे, मी कपाटाला बोलली बॉटल दे, त्यावेळी त्याने मला दारूची बॉटल दिली. तर आता सारंगच्या लक्षात येतं की एके दिवशी त्यानेच ऐश्वर्यासाठी ही आणलेली दारूची बॉटल असते. आता ऐश्वर्या खूप बडबड करत असते. सारंग तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. तर ऐश्वर्या म्हणते, मला वर जायचं आहे. सारंग म्हणतो, वर नाही खोलीत जायचं आहे. असं म्हणत सारंग आता ऐश्वर्याला खोलीत घेऊन येत असतो. ऐश्वर्या मात्र गाणं गुणगुणत असते, मोठमोठ्याने बोलत असते. तर दुसरीकडे आता सुमित्राताई पाणी घेण्यासाठी किचनमध्ये आलेले असतात.
आता त्याचवेळी सारंग ऐश्वर्याला रूममध्ये घेऊन जात असतो. त्याचवेळी नकळतपणे सारंगच्या हातून एक फुलदाणी खाली पडते आणि तोच आवाज सुमित्राताईंना आलेला असतो. सुमित्राताई घाबरतात आणि विचार करतात की नक्की कोण असेल तिकडे. त्याचवेळी सारंग आता ऐश्वर्याला रूममध्ये ठेवतो आणि बाहेर येत म्हणतो, काही नाही गं आई, ही फुलदाणीच खाली पडली होती. तर आता सुमित्राताई म्हणतात, परंतु हे कसं काय झालंय रे? तर आता सारंग म्हणतो, अगं आई, आपल्या घरात उंदीर जास्त झाले आहेत ना. तर सुमित्राताई पुढे म्हणतात, मग मांजर पाळायला हवं. मी आत्ताच यांना सांगते की एक मांजर घेऊन या, पण मी घाबरवू का उंदरांना? असं म्हणत सुमित्राताई मांजराचा आवाज काढत तिथून रूममध्ये निघून जातात. तर दुसरीकडे ऐश्वर्या मात्र अजूनही दारूच्या धुंदीतच असते. ती खूप काही बोलत असते आणि सारंगला विचारते, सारंग, तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना? सारंग म्हणतो, हो, खूप आहे प्रेम. आता ऐश्वर्या सारंगचे गाल पकडते, त्याचे लाड करू लागते. आता सारंगलाही या सगळ्याचा आनंद वाटत असतो. सारंग खुश होतो. आता सारंग ऐश्वर्याच्या मागे पुढे करत असतो, तिला सावरत असतो, परंतु ऐश्वर्याचा तोल एवढा गेलेला असतो की तिला सावरणंही कठीण झालेलं असतं. तर दुसरीकडे आता ऋषिकेश जानकीला हॉस्पिटलमधून घेऊन येतो. तर त्यानंतर जानकी आणि ऋषिकेश नानांना कसं शोधायचं याचाच विचार करत असतात. तर आता ऋषिकेश जानकीला म्हणतो, ज्या अर्थी आता महिपत शिकरे आणि सयाजीराव एकमेकांना मदत करत होते, परंतु काय झालं, महिपत शिकरेने सयाजीरावांना काय सांगितलं होतं की मधुभाऊंना इथे ठेवायचं, परंतु ते काम महिपत शिकरेंनी सयाजीकडे दिलं असता सयाजीराव करूही शकले नाहीत आणि म्हणूनच त्या दोघांमध्ये नक्कीच वाद निर्माण झाले असतील आणि आता महिपत शिकरे सयाजीरावांना मदत करणार नाही. तर जानकी म्हणते, याचाच अर्थ सयाजी काका आता आपल्या नानांना आपल्या इथेच घेऊन येतील, म्हणजे त्यांचा लक्ष राहील अशा ठिकाणी मुळशीत. तर ऋषिकेश म्हणतो की हो, म्हणजेच आता मी मुळशीच्या बाहेर तर जाऊ शकत नाही, परंतु मुळशीत शोधू शकतो. आता मी नानांना मुळशीत शोधणार. तर जानकी म्हणते, तुम्ही नाही, आपण दोघांनी नानांना शोधायचं आहे आणि या सर्वांना दाखवून द्यायचं आहे की आपले नाना जिवंत आहेत. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेश एकमेकांच्या हातात हात देतात आणि नानांना शोधायचा चॅलेंज त्या दोघांनी स्वीकारलेलं असतं. तर दुसरीकडे आता शर्वरी सुमित्राताईंना पोलीस स्टेशनला घेऊन येते आणि म्हणते, आई, हा बघ, हा बघ, ऋषिकेश दादांनी आपल्या नानांचा खून केला आहे, असं म्हणत ती डेड बॉडी दाखवते. आता सुमित्राताईंना धक्काच बसतो. दुसरीकडे सुमित्राताई घरी येताच ऋषिकेश म्हणतो, आई चल, जानकीने खूप छान असे पोहे केले आहेत, खाऊन घे चल. परंतु सुमित्राताई आता ऋषिकेशच्या कानाखाली मारतात. आता ऋषिकेशला काहीच कळत नाही. तर सुमित्राताई म्हणतात, तू आपल्या नानांचा खून केलायस. आता हे ऐकल्यानंतर जानकी आणि ऋषिकेशला धक्काच बसतो. आता सर्वांचे हे आरोप जानकी आणि ऋषिकेश कशाप्रकारे खोडून काढतील? नानांना समोर आणत सर्वांचा विश्वास पुन्हा एकदा जिंकण्यामध्ये जानकी आणि ऋषिकेश यशस्वी ठरतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.